नमस्कार मंडळी, रिमझिम पाऊस चालू असावा, हवेमध्ये थंड गारवा आलेला असावा, पोटात कडकडून भूक लागलेली असावी आणि गरमागरम भटुऱ्याबरोबर असे मसाला छोले आपल्यासमोर यावेत. खाण्याचा स्वर्गीय आनंद काय असतो तो हाच. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे रात्रभर आपण दोन वाट्या पांढरे छोले इथे आपण भिजू घातलेले होते आणि हे रात्रभर भिजवलेले छोले आपण कुकरला लावूया. तर इथे तुम्ही डायरेक्ट देखील फोडणी देऊन पूर्ण कुकरला करू शकता, परंतु थोडीशी वेगळी पद्धत आपण आज आपण करून पाहूया. एक तांब्या पाणी यामध्ये आपण टाकले गरजेनुसार. त्यानंतर अगदी चिमूटभर यामध्ये आपण खाता सोडा टाकणार आहोत, लवकर छोले शिजावेत यासाठी. आणि वरून थोडंसं मीठ टाका. आणि आता आपण सोडा टाकलेला असल्यामुळं कुकरची इथे एक शिट्टी देखील पुरेशी आहे. तोपर्यंत इथे एका कढईमध्ये पाणी, त्यामध्ये साधारण दोन मोठे कांदे आपण या प्रकारे उभे चिरून घेतलेत. यानंतर एक टोमॅटो देखील आपण या पाण्यामध्ये चांगला उकडून घेणार आहोत आणि दोन ते चार हिरव्या मिरच्या देखील वरून टाकून द्या. आणि वरून थोडंसं लवकर टोमॅटोचा गाळ व्हावा यासाठी मीठ टाकलं आहे आपण. आणि बस एक पाच एक मिनटाची फक्त वाफ काढा. आणि या प्रकारे कांदा, टोमॅटो आणि मिरची आपण थोडीशी पाण्यामध्ये बॉईल करून घेतली, उकडून घेतली. आता यामुळे होईल काय की याची जी ग्रेव्ही बनवायची आपल्याला, तर ही ग्रेव्ही अगदी फाईन बनेल आणि शिवाय कच्चेपणा देखील लवकर निघून जाईल. इथे कढईमध्ये आपण तेल घेतलं आहे भरपूर, एक काळा वेलदोडा, एक हिरवा वेलदोडा आणि दालचिनीचे एक दोन तुकडे, तमालपत्र टाकलेत आपण दोन. यानंतर इथे जिरे आपण फोडणीला यामध्ये टाकूया. जिरे पावडर हे आपण ऑलरेडी वापरणार आहोतच. आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण इथे एक टेबलस्पून टाकली आहे. वरून थोडासा हिंग तुमच्या चवीनुसार. आणि फोडणी एकदा चांगली या प्रकारे बबल्स बंद झाले की आता एक टोमॅटो आपण अगदी बारीक चॉप केलेला आपण इथे परतायला देखील टाकणार आहोत. ऑलरेडी आपण ग्रेव्हीमध्ये पण घेतला आहे, प्युरीमध्ये पण घेतला आहे आणि इथे देखील आपण टाकणार आहोत. वरून थोडंसं मीठ टाका आणि टोमॅटो एकदा चांगला नरम झाला या प्रकारे टोमॅटो एकदा चांगला नरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जी प्युरी काढली आपण आता कांदा, टोमॅटो आणि हिरव्या मिरचीची, ती यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आणि आता साधारण मला वाटतं एक चार ते पाच मिनिट, सहा ते सात मिनिट कदाचित आपल्याला चांगलं परतत राहावं लागेल, कारण हे मसाले छोले किंवा कोणतीही प्युरी जेव्हा परतायला आपल्याला थोडासा वेळ जेव्हा आपण जास्त देतो तर त्यामध्ये एक युनिक टेस्ट तयार होते. हळद, धना पावडर, त्यानंतर जिरा पावडर, यानंतर यामध्ये थोडीशी आपण इथे काळी मिरी पावडर देखील वरून टाकली आहे. गरम मसाला इथे एक टीस्पून मी टाकला आहे आणि जर असेल तुमच्याकडे तर काश्मीरी लाल मिरची पावडर एक ते दीड टीस्पून टाका आणि पुन्हा एकदा परतून घ्या. पाच तेल सुटेपर्यंत आपण ऑलरेडी ही प्युरी चांगली परतली होती, म्हणजे अगदी टाकताना जेवढी होती त्याच्या जवळपास ती निम्मी आपली राहिली होती. आणि या प्रकारे एकदा परतून घेतलं की जर उकडलेला एखादा बटाटा असेलच असेल तर यामध्ये टाकून द्या आणि तोही आपल्याला पूर्ण मॅश करायचा आहे, आणि नसेल तर तसाही त्याला एक थिकनेस घट्टपणा जो आहे तो तसाही येणारच आहे. तर इथे बटाटा ऑलरेडी आपल्याकडे बॉईल केलेला होता, तोही आपण यामध्ये ॲड करून दिला आहे. पुन्हा एक दोन ते चार मिनिट या प्रकारे चांगलं परतून घ्या की जेणेकरून मसाले चांगले परतले जातील. आणि आता छोले मसाला आता इथे मी ऑलरेडी रेडीमेड वापरला आहे, वरून यामध्ये टाकून द्या. वरून थोडीशी आपण आमचूर पावडर देखील टाकली, एक अर्धा टीस्पून. तर या प्रकारे आपला छोल्यांचा हा मसाला, या मसाल्याचा जो वास आला आहे तर वाह. आणि मग अगोदर एक अर्धी वाटी फक्त थोडेसे उकडलेले जे छोले होते आपले, तर अर्धी वाटीच आपण टाकलेत आणि उरलेले छोले आपण नंतर टाकणार आहोत. तर या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. गरजेनुसार साधारण इथे पा अगदी उकळतं गरम पाणी मी टाकलं आहे, एक तांब्या म्हणजे साधारण अर्धा लिटर. तर ही पाच व्यक्तींसाठी आपण इथे या प्रकारे छोले बनवत आहोत. आणि तुम्ही आता पाहू शकाल की याला जो थिकनेस आला आहे, जो टेम्पटिंग कलर आला आहे, तर एक तीन ते चार मिनटाची पुन्हा एकदा वाफ काढून घ्या. आणि या प्रकारे आपलं हे जी प्युरी आहे, जी ग्रेव्ही आहे, तर ही ग्रेव्हीच एक प्रकारे आपली इथे तयार झाली आहे. तर मंडळी या प्रकारे जर तुम्ही छोले मसाला बनवाला, हालाकी याला पंजाबी टच जरूर आहे, परंतु थोडासा आपण आपला मराठी टच देखील आपण यामध्ये जरूर ॲड केला आहे. आणि आता यामध्ये उकडून ठेव उकडून ठेवलेले छोले आपण सगळे टाकून दिलेत. अगदी दोन मिनिटाची फक्त आपल्याला वाफ काढावी लागेल, कारण ऑलरेडी आपले छोले सर्व उकडलेलेच होते. तर या प्रकारे थोडंसं मिक्स करून घ्या. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटाची फक्त एकदा वाफ काढा आणि बस वरून थोडीशी कोथिंबीर वगैरे एकदा ॲड केली की आपले गरमागरम छोले भटुऱ्याबरोबर खाण्यासाठी तयार आहेत.